PM Shri नगर परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 3 रहेमतनगर पुसदमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव उत्साहात साजरा. पुसद नगर परिषद अंतर्गत PM Shri नगर परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 3 रहेमतनगर पुसद येथे दिनांक 23/6/2025 रोजी सकाळी 7 वाजता नवीन शैक्षणिक वर्ष 2025-2026ची सुरुवात मोठ्या उत्साहात करण्यात आली. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-2026 मध्ये दाखल पात्र विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना समग्र शिक्षा अभियान अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्यांना पुस्तके, एक गणवेश, एक बूट व 2 पायमोजे वाटप करण्यात आले. तसेच एक पेड माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबी रहमत होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अतहर सर, रफत सर, इर्शाद कुरेशी, अजीजभाई व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य एजाजभाई, अब्बस खां, अतिक भाई उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्दुल हमीद सर यांनी केले. प्रथम भाषणास शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद मोहसिन यांनी शासनातर्फे विद्यार्थ्यांना मिळणारे गणवेश, साहित्य व अनेक बाबींवर प्रकाश टाकला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेचे शिक्षिका बुशरा रानी, सय्यद शबाना, अस्मा आफरीन, मसारत शिरीन, हमेरा नाझनीन, शिरीन खानम यांनी अनमोल कार्य केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक मोहम्मद मोहसिन यांनी केले.